अरे पाजो पाजो पाजो, आरामशीर आरामशीर.
हो, वजे वजे रे बाबू वजे. बाबू मंगे ते त्याच्या पाय घे ना, पाय कर ना बुडाचा सारखा.
हो हो, करतो मी करतो. आबाजी हे पा, हा मी करतो. हा मुंडका टेकवा आबाजी, टेकवा आता आरामशीर आरामशीर टेकवा.
हो, आता माय कावा काऊन वा कावा माय बाई हा मा घरी आणून राहिले ना. काऊन मग ते आणलं? आता ती बाज नाही काही नाही, खालीच टाकली का गादी? माय खाली जपता येते का? उठा बसायचा किती त्रास.
जाऊ दे, नाही म्हणत ते, थांब मुकी रे.
अहो पण मग पलंग गिलंग बाज गिस्ता आणा लागत होती. हा म्हणलं मामाजी तिकडे काऊन नाही आले? हा आता बाई मी आता सांगलं होतं ना तुम्हाला. हो माय बाई नाही म्हणे बुडा, घरीच जातो म्हणे मी मला. जाऊ दे बाई, ऐकत नाहीत बाई ते कोणाचं, जाऊ दे. सांग काय करा मामाजी, मग ते घर तुमचं नाही का? हा सांग काय माय बाई, आम्हाला का परक म्हणता का तुम्ही? ते घर नाही का तुमचं? आम्ही कसं तुमच्या घरी हक्काने येतो, हजवून बजावून घेतो, सगळं करून घेतो जे काय लागते ते, आणि तुम्ही आमच्या घराला परक म्हणता का?
ना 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 अव थांब मुकी रे.
नाही तुम्ही मुकेरा म्हटलं मामाजी. हा अति बाज नाही काही नाही. आता हा पंखा फिरीन फिरीन आणि बंद पडीन. हा मग कमीत कमी माघरून बस्ता आणा लागत होती, हा पंखा आणा लागत होता. काय मामाजी म्या सबन खालची खोली रिकामी केली म्हणलं. हा साजरं तर ती तुम्ही सगळी तयारी केली, म्या सांगले शेटूले की बाई आता येतातच म्हणून मामाजी. हा पण तुम्ही लागे सरकशी घरी आले काय निरा. आ आता मा घरी राहिले असते तर. जाऊ दे शांता, बुड्याला गमले नसतं तर ते खरं सांगतो. त्याचा भल्ला या जीव अटकते या झोपडीत. हा याच्यातच लय रेल राजमहल आहे त्याचा. <laughs> हाय ना वा आमचा राजमहलच हा, याच्यातच समजा आयुष्य गेलं. आता याला सोडून गमीन का? अतिच गमते खरं तर आम्हाला. <laughs> जाऊ दे. हा ना तुम्ही समजे जण हाय ना व? हा
हो हो हो
हो आम्ही हाव, काळजी नका करू. पण म्हटलं माघारी आले असते ना तर काळजी नसते आम्हाला, देखरेखीत राहिले असते तर तो नाही तर कसं मामाजी सोय होते ना. हा होते आता सांगा बरं. जा दिनू बास घेऊन ये बरं आपल्या घरची. हे खाली निजुलं. हा तुला कळत नाही रे दिनू, एखादा येत होता पळत पळत बास घेऊन येत होता की सांगत होता मला. हा मी पाठवत होती बबड्या गिबड्या जोड.
अहो आई ते सुचूच नाही दिलं या आबाजीनं. मी आता म्हटलं ना मंगेशले म्हटलं ना गाडी घसरती किती आपल्या घराच्या इकडे घे. आबाजी गोष्टच नाही घेत, नाहीच म्हणत. मग काय करतो, जाऊ दे काही नाही होत, निजू द्यायचे दिवस सकाळी बाज आणून ते टाकीन मी बाजीवर टाक निजवल्या जाते एकदा मग. हा आबाजी बरोबर आहे ना, मान दुखत नाही ना, उस्ती बरोबर आहे? बरं येऊ का मी आजी? येतो मी. हा गाडीवरतीच उभी आहे मी, गाडी लावून येतो. हो हो गड्या तुझी गाडी रस्त्यातच आहे नाही? हो जाय ला गाडी लाव बरोबर.
थांब रे, गाडी लावायला जाशील आणि चालला जाशील सरकार ते तिकडच्या तिकडे घरी. चहा ठेवतो मी, चहा पे. सकाळपासून लेकरं तसेच आहेत निरा. हा चहा ठेवतो रे, थांब रे बाबू. दिनू तू थांब रे, शांताराम थांब रे बाबू. हा मंगेश थांब, बात ठेवतो मी चहा.
अरे आजी हा काही काम नाही, मी पेतो घरीच पेतो चहा. अंग धुतो पहिले, मी अंग धुतो आणि मग मग पेतो मी चहा घे, तू नको टेन्शन देऊ.
तुले आणू का? आबाजी घेतात का विचार. चहा आणू का? नाही तर आणतो म्हणा थर्मास मध्ये मस्त चहा भरून. बिस्किटा खातात काय विचार बरं.
हा वा, तो मंगेश म्हणते चहा आणि बिस्किट खाता का म्हणते, आणू म्हणते का, आणायला लावू का?
नाही नाही. अरे आबाजी घ्या, आण रे मंगेश, आण चहा आण, साजरा आण, लगे बिस्किट आण, खा दोन चार खा आबाजी. अंगात हे ते सकाळपासून काही नाही ना.
चालते का समजा खाया प्यायला चालते का?
हो हो, खाय प्यायची पत नाही काही, खाय प्यायला सगळं चालते. बरं मग मी आणतो आबाजी. हा.
अरे बाबू मंगेश राहू दे, नाही तर आणतो ना मी. हा?
नाही नाही काकू, आणतो ना, आणतो ना मी, आणतो करून आणतो. तू थांब ना, थांबा ती सगळ्याच आणतो नाही तर.
अरे नाही रे बा, नाही आमचा नका आणू, फक्त आबाचा आणि आजीचा आण मग, आणून राहिला तर आजीचा बी आणजो मग.
हो आणतो ना मग.
येतो मग मी मामाजी, येतो म्हटलं. हा मी आता शिटूल सांगलं इकडे तर तिकडे तर ते वाट पाहून राहिली अशी, तिला सांगून येतो मग. हा येतो मी घंटाक भरे ना. तू थांब रे दिनू, थांबतं का ते का घरी जातं? हा नाही तू जाशील तर मग जा ये घरून जाऊन, मी बसतो घंटाकभर. हा जाय मग तू.
हो मी जातो घरी, मी येतो, तू थांब.
बरं जाय मग जाय. हा शांताराम तू बी जाय, जाय घरी आता. हाय आता ती शांता बसते घंटाभर, काही नाही आता. आता आलो ना घरी, आता काही घर नाही. जा आता करा तुमचे कामं धामं करा. 3-4 दिवस बापा आणि आमच्याच मागं होते कामं धामं समजे राहिले असतील का रे. जाय दिनू, जाय रे बाबू, धुया अंगिंग धुतं का काय करता, हात पाय धुतं तर जाय. ये साजरा चहा म्या पिऊन ये, जरा बरं वाटते. नाही तर तू मला तर म्हणलं रे ठेवतो म्हणून होती. हाय ना साखरे हाय, दूध नाही आता बिन दुधाचं ठेवतो.
नाही माझी, जातो मी घरी, अंग धुतो पहिले.
काही फळं गिळं खा वाटतात का मामाजी? दिनू सांग जा आणते तो. हा हे बघ दिनू तसा बी ना काही शेप गिप हे ते, हा चिक्कू केळं गिळं घेऊन ये. केळं नको आणू बापा, नाही तर नुसता खोकला गिकला याचा वय आंबट गिंबट निघाला तर. शेप आण, हा चिक्कू आण, चिक्कू आंबट नाही ना काही नाही, साजरं राहते.
अरे हो सर, थैली गाडीतच आहे, मग गेल्या घरी गेली मग आता थैली घेतले ना मी, शेप घेतले, चिकू घेतले होते. येता येता म्हटलं आता घरी काय आहे काय नाही तर गेली थैली आता मंग्याच्या घरी, सांगा लागेल आता त्याला घेऊन ये म्हणून. आजी रोज तर कोण संध्याकाळी जसं वाटलं तसं खा वाटलं ते लेत जाय चिरून. हा शेप आहेत लगे, चिकू आहे, पपई आहे, पपई खा वाटली तर पपई कापजा.
काले रे काले आणलं? हा
तुला नाही आणलं, मा आबाले आणलं, उरलं त्यातलं तर खात जाय तू.
जा आते बाई, तुम्हीच पहिले अंग धुवा साजऱ्या, जा मग चहा घेऊन येते तर मग चहा प्या, जा अंग धुवा बरं. चला पाणी ठेवू का मी? थांबा बाई पाणी ठेवतो. शांती राहू दे, ठेवतो ना मी, राहू दे. नाही नाही ठेवतो मी पाणी ठेवतो, तुम्ही अंग धुवा, अंग धुतले की जरा बरं वाटते. ते 3-4 दिवसापासून अंग नाही धुणं ना काही नाही, त्यांना लय माणूस बिमार पडल्यासारखं वाटते ना व. जसं मला तर बुड्याच्या पहिले मलाच बिमार पडल्यासारखं वाटून राहिलं बाई. मला तर वाटते मी का 6 महिन्यापासून बिमार आहो का काय मी, असं थकल्यासारखंच होऊन राहिलं बाई. शांती कसं होईन हो आता आमचं? मला तर बाई काळजीच पडली बाई आता. आ हिंडता फिरता होतं बाई माणूस तर बरं होतं बाई कसं. हा आता माय एकाच जाग्यावर कसं कसं होईन माय, कसा निभावा लागेन हो? हा काही समजूनच नाही राहिलं बाई मला तर आता, अबायच पडलं बाई मायावर तर.
चल बाई, आले गेले तर भूक लागली, पटकन स्वयंपाकच करून टाकतो.
निधी, ए निधी, पिंके, निधी कुठे गेली व?
हा आले. दीदी गेली ट्युशनले.
लावलीस तिले ट्युशन आहे ना? तुला म्हटलं ना व, रिकाम तिकडे धंदे करू नको, शाळेत जाते बस झालं, माई पोरगी थकते. काय ट्युशनला पाठवलं तिले? तिकडून येत नाही त्याला की देते इकडे पाठवून. तुला बरं आहे ना? तुला वाटते ते घरात असली की दांगडो करते, त्याच्यापेक्षा देतो तुझे तिकडे पाठवून आहे ना?
हो, माझ्या डोक्याला ताप होते म्हणून देतो पाठवून. अजून एखादा क्लास असला ना कोणता तोही देतो लावून मी तिले, नाहीतरी येते रात्री 7 वाजता, 7 ते 8 लावून देतो एखादा.
हो बस, काय करत राहत जास्ती. तू सांगितलं ना तिला ट्युशन ट्युशन लावू नको म्हणून, शाळा शिकली बस झालं. ते ट्युशन मध्ये अजून ते डोकं दुखते तिचं, काही काम नाही. अरे तुझे लेकरू घरात असलं तर बरं राहते, नाही देते तिला पाठवून इकडे तिकडे.
हा अळानी ठेवा दिले, अळानी ठेवा तुमच्या लाडासाठी. ते घरात असली की तुमचं बरं टाइमपास. मग तिचं नुकसान होऊन राहिलं ते. तिच्या एवढ्या लेकरं किती हुशार आहेत म्हटलं, काही येत नाही तिले. मुकाट्यात राहत जा, तुम्ही बडबड नको करू जाऊ. मला माहिती आहे काय करावं लागते तर. ट्युशन नाही लावा लागत, अमकं नाही करावं लागत आणि ढमकं नाही करावं लागत, नाही भरवा लागतात मग.
बडबड नको करू ना मॅडॉक्से, मी हाव ना. मी मा पोरीला काही कमी पडू देणार आहो का? असा राजकुमार शोधेन तिले की बंगत झोके देईन तो तिला आयुष्यभर. काहीच काम करायचं पडणार नाही मा पोरीले, सुखात राहीन माई पोरगी आयुष्यभर. चालली मोठी. तू बंद करून टाक तिची ट्युशन.
हा हा, बस झालं बस झालं. स्वतःच्या पायावर उभं करणार आहो मी मा पोरीले. चालले म्हटलं राजकुमार, तो राजकुमार त्याच्या घरचा. मा पोरीचं काही अस्तित्व आहे की नाही आहे? का बशीन का त्याच्या पैशाची वाट पाहत? तो दिन म्हणून तिच्या आज घेईन साडीन, तो दिन म्हणून घेईन टिकल्याचं पाकिट, ते नाही जमणार. माई पोरगी स्वतः कमावीन स्वतः राहीन. मग चालले मोठे, मला आयुष्य चाललं तसं मी मला लेकराचं कमाव का तसं?
काय कमी आहे हो तुले? हा, दोन टाइम खातो, वाटलं तेव्हा ड्रेस घेतो, वाटलं तेव्हा कपडे घेतो, हिंडतो फिरतो. हा, काय कमी आहे तुले?
बस झालं, मला काही कमी नाही म्हणून काय झालं? बस झालं, मला नाही माहिती आता, फालतूची बहस करू नका. मग सांगा कशी आहे आबाची तब्येत कशी आहे?
चांगली आहे, आले घरी ना.
म्हणा मला सांगितलं होतं ना, शिटूच्या घरी गेलाय ना? शिटू म्हणे आमच्या घरी येतात म्हणे.
नाही नाही, ते घरीच गेले त्याच्या. आबाजी नाही म्हणत, घरीच जातो म्हणत, त्याच्या घरीच राहतो म्हणत, मग तर तीच राहिले.
ओय बाई, हो का? शिटू तर म्हणे आमच्या घरी आले आणि ते खोली तिनं खालची खोली साफ केली आणि हे केलं आणि ते सांगे बाई.
हो म्हटलं होतं, शांता काकूनी म्हटलं होतं, दिनूही म्हणे माघारी नेतो, पण ते आबाजी नाही म्हणत ना. ते ऐकतात का मग? मग सरळ त्याच्या घरीच नेलं. मग तो त्याला बाज नाही ना काही नाही, ऐकतही नाहीत ना. म्हटलं बाज आणतो माघरून, आपल्या घरी होती ना बा शिल्लकची, म्हटलं आणतो, नाही म्हणत.
पाय व न्या लागत होती ना मग आपल्या घरी बास पोळेल असता ते शिल्लकची, नाहीतरी वर पाणी खाऊन राहिली, त्याच्यापेक्षा आबाजी झोपायला झाली असती.
चल मग मी येतो ना भेटीले मग.
हो जाय. हो बाय, मला चहा ठेव पहिले आणि दोन कप चहा करून दे. बिस्किटचं पाकिट आहे का घरी? असेल तर पाकिट दे एक बिस्किटचं. आबाजीला बिस्किट आणि चहा देतो. मी अंग धुतो पटकन, तू कर त्यात लोक चहा.
हो, तुम्ही चहा घेता का मग, का खाता काही? खायला देऊ काही?
नाही, चहा दे मला, बिस्किट दे. आणि ते निधीची ट्युशन बंद करून टाक बा, पोरी डोक्याला टेन्शन नको देऊ फालतूचा.
आज तिच्या डोक्याला टेन्शन नका देऊ, सकाळी मग आयुष्यभर ते तुमच्या डोक्याला टेन्शन देते. मग पोरीचं आयुष्य चाललं दुसऱ्याच्या घरी पाणी भरत, ते नाही जमणार. ट्युशन ग्युशन बंद नाही करत मी तिची. भल्ले गेले ट्युशन नाही का जाऊ देऊन, ठामकं नको करू देऊन, शाळा नको शिकू देऊ. नाही किती काही राजकुमार नाही, राजाही पाहिला कुठचा तरी काय कामाचं, जे आहे ते त्याचंच राहते. मा पोरीचं काय आहे उचललं जीवन जगणं. हा हा, माई पोरगी स्वतःच्या पायावर उभी राहील.
हो, तू राय पहिले तो पायावर उभी. चहा ठेव. भल्ली गेली. मीच सांगतो त्या मुलीले, त्याच्याच घर लावलीशील ना.
खबरदार जर गेले तुम्ही नाही म्हटलं तर काय माहित सांगलं बा, पैसे भरले एक खट्टा 6 महिन्याचे.
बुडाले तर चालतात. तुला कोण सांगितलं होतं रिकाम टेकडे धंदे करायचं? तुला म्हटलं ना तिला ट्युशन लावू नको. येत नाही लेकरू तिकून, तू इकडे देते पाठवून दिले. फक्त माई पोरगी मग लहान आहे अजून ते, आप मोठी झाली की शिकीन.
हा, म्हातारी झाली की लग्न झाली की शिकू जा मग.
बडबड नको ना मेडोक्सीचे ठेवून जे अमुकड्याना.
आलं वाटते, आला काय मग घरी?
हो आई, काय म्हणता?
अंग धुवून राहिला वाटते.
हो, ते कचकच उन राहिलं सारा दवाखान्याचं, ते काय रस्त्याने सारा धुडला. काहून काय झालं? जा ना, आबाजी आले ना घरी, जा ना भेटीले. दवाखान्यात ती नाही आली, दवाखान्यात नव्हतं जा लागत आई ते. हा, साऱ्या बाया गेल्या दवाखान्यात.
आता जातो ना, घरीच येणार होते ना. गावातून दवाखान्यात लोक गेल्यापेक्षा घरच्या घरी जाता नाही येत काय? बाई भल्ल्या रिकाम टेकड्या कामना धाम, काही नवऱ्याचा धाक नाही ना, घराचं काय बी नाही, चाललंय ऑटो भरू भरू. आता बुडा शेवटी घरीच येणार होता ना. हा? मग घरी का भेट नव्हती होत काय? हिंडायला पाहिजे कारणाल निमित्त. काय करतील मग? नवऱ्याला म्हणतात चल ना आम्ही मामाजीच्या भेटीले. काय जरा ती भेटीले घरीच नाही का बुडा? चालली आता, तेच विचारायला आलती तुले. आलं का म्हणलं घरी? शांतीच्या घरी नेलं वाटते ना? हो, शांती मग आलाय तोंडवर करू सांगे ना तर ती मा घरी नेतो, मा घरी नेतो. माया म्हणलं मला काय सांगतो नेतो तो, तशी कमलीले सांगे, मला ऐकू यावं एवढं जोर जोरानं मा घरी नेतो. अरे मलाच काय करावं लागते नेणं.
तिच्या घरी नाहीत गेल ना बाई, ते आबाजी नाही म्हणत जात आहेत, आबाजी घरीच गेले त्याच्या.
असं का? बरं केलं बुड्यानं, कायलेच कोणाच्या घरी जावं मी म्हणतो फालतूचं. बरं झालं ते आपलं आपल्या घरी. का रे, किती लोक आला मग दवाखान्याचा खर्च? नाही कोण कोण दिले मग पैसे?
नाही, तूच आहे दादा शेठजी, तो बाप त्याच्याही पेक्षा शेठजी. हा, सारा दान धर्मच करणं लावला तुम्ही लोकांना. फक्त विचारून राहिली, मला काही घेणं नाही. तो बाप आपल्या तोंडाचा शब्द नाही काढू देत. विचारलं तर खेकसते अंगावर, सांगत नाही सरका सीधा खर्च किती लागला म्हणून. सभागी मनाने विचारलं तरी मी सांगत नाही. तुला विचारून राहिली मी, सांगशील तर सांग, मला काही घेणं नाही. नाही, तसं म्हणलं त्याच लावली एकट्यानं का त्या दिनू गिनून दिले नाही. आता त्याच्याही जवळ आहेत ना पैसे, पण लोकायला कळते कुठे खर्च करावं लागतात आणि कुठे नाही ते. तू कसा शेठजी माणूस, चार चौकात उठणारा बसणारा, तुले पैसा लावाच लागते नाही.
आई, त्या दिनू नाही दिले, सर्वात पहिले त्यानंच 20,000 भरले होते ना. मी पाच पैसा खिसात होता का माझा काही पैसा? 10 रुपये तरी होते का? मी तसाच गेलो, शेवटी वापस आलो. तुला माहित नाही का माझं होते का काही पैसे? तो त्यानंच लावले पहिले.
हा, तेवढे 20 लावले. समध्या गावाला सांगितलं त्या शांतीनं, आमच्या घरी 20,000 लावले, 20,000 मा पोरानं खसकन भरले, गेल्या गेल्या दवाखान्यात भरले, अर्ध्या गावाला नाही, मी म्हणतो सात गावाला माहित झालं असेल. त्या भरले किती ते विचारून राहिली मी, त्यानं किती दिले ते नाही विचारून राहिली. त्यातले 50,000ची गड्डी नेलती ना, किती काढले त्यातले वापस का सबनच्या सबन लावले?
45 लागले आई, 5,000 आले वापस.
माय बाई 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 बाई, पाचच कायले आणले रे? हा? त्याचंही काही शेपो गिपो, काही केळाची फणी गिनी अमकं ढमकं द्यायला होतं बुड्याला घेऊन, नाही तर त्या डॉक्टरने, डॉक्टर कंपाऊंडर ते द्यायला होते बक्षीस. हा, मी लय ना तू आवाचा म्हणून दाखवेले. मी म्हणतो सबनच्या सबन तुला लावायची काय गरज होती? हा, अशी आहेत त्या शांतीच्या घरचे. हा, दिलं तुला पुढे काढून, स्वतः बरोबर हात आवरला. तो दिनू बी मायच्या सारखाच आहे बरं, मायच्याच वळणावर गेला तो. त्याला समजलं म्हणजे आला म्हणून पैसे घेऊन, मग त्या काल खिशात हात घालते. हा, आणि पुढे पुढे करायला तो कोण केलं तर दिनू न केलं आणि पैसा लावायला मग तुला अक्कलच नाही ना कवडीची. बापासारखाच आहेस रे भोबान्या, बापाली अक्कल नाही आणि लेखाले त्याची पेक्षा नाही. मी बोंबलू बोंबलू थकली, पण मा कोण ऐकते?
आई, तू बडबड नको करू जो बा. तुला माहित आहे काही? त्यानं बी लावले, त्याचे पुरे 50च्या वर गेलं असेल. मी तर म्हणतो आता मी त्याला काही हिशोब नाही विचारला, पण मला माहित आहे ना, तू होता दवाखान्यात, मी होतो. किती खेप त्यानं बी मेडिकल आणलं, किती खेप त्यानं बी पैसे भरले. हा, काही लावत राहतो. चल, मी चाललो होतो ती, तू येशील तर ये भेटीले. झाला का हो चहा? झाला असेल तर दे, ते बिस्किटचं पाकिट देतो एक, त्या थर्मास मध्ये दे.
माय बाई, ओ तुमच्या बुड्याला नेऊन राहायला वाटते. आता का घरी आला रे? बुडीला चहा नाही करतायत काय? साखरा नसेल तर दूध ने, साखर तशी नसेल तिच्या घरी, दूध नसेल तर दूध ने ना. हा, अतून चहा नेऊन तर ती थंडा होते उगाच.
आई, ते आता आले आल्या ते सुस्ती का द्यायले काही? हा, मला नेला आपल्या घरचा सिंगल चहा, आता काय आपलं हलकं भारी होते काय?
नाही, आपलं काय हलकं भारी होते बापा, आपलं तर सारं भारीच आहे, आपलं काही नाही होत हलकं भारी. द्या ना, दान करून द्या. ते बाई तशीच डोक्याचा पत्ता नाही. मारे डबे दिले तिनं और असं पर तेल टाके भाजी. तिला सांगू माय टाकू नको एवढाला तेल, त्या डब्यातून खाली निघते. पण या मोठेपणा दुनिया भराचा आहे ना मोठेपणा. हा, तिला तर वाटे का त्याची काय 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 नावच निघते.
तू तसाच तो बाप त्याच्याही पेक्षा. काही घेणं नाही बापा मला, काही करा काही करा. मी चालली चालली मी मंदिरात, हरिपाठ सुरू झाला.
आवाज जाता जाता त्या आबाच्या घरी जाय, भेट घेऊन जाय. सगळ्या बाया गेल्या, तूच नाही गेली, अशानं कसं वाटते? हा, काय वाटत असेल त्या आजीले की मुद्दा नाही आली बा.
मला नको शिकू. काय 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 तोंडापुरतं जाणं कोचम करणं तसं नाही येत मला. एवढा मोठा पैसा लावला, आम्ही कोऱ्यात पुढे हा बोलत नाही. सांगतो ना मी आता जातो ना मंदिरात, लय बाया भेटतात म्हणतो ती. सांगतो ना समधीले 45,000 दिले म्हणून मा पोरानं. मग आणि गाडीचं भाडं माहिती हो काय, त्या गाडीचं पेट्रोल गिट्रोल ते तर काहीच नाही ना, ते देवाला दानच आहे का?
आई तू मा डोकसू नको खाऊ, मी सध्या झालो. मी तर जातो, पहिले चहा नेऊन देतो तेले, घरी येतो मी, चहा पितो आणि मग संध्याकाळी बोलू आपण. मला भूक लागेल आहे इकडे, मला चहा पितो मी, मग सांगतो तुम्ही तुला कुठे गेलं भाडं आणि काय गेलं, कितीक दिले आणि कितीक नाही ते. हा, तू लिहून ठेव जो. दे ना व, देता चहा देता काय?
हो नाही ऐकत, हो नाही ऐकत ना, स्वतःच्याच मनानं करते. बापाचीच हाय आहे ना, मग का हाय मात काय ऐकते? माय तर निरा मॅटच आहे, बडबड करेले. हासलंय दीडशे आहे ना, बापाच्या पोलीस स्टेटवर मोठा राजोटा करून राहिला. स्वतः कमान दे म्हणा, कर मग दान. कसा नेट लागते तर समजते. आयत्या पिठावर रेगोटा तर समजायला वळता येतात. बायको आहे तशीच पर तेल टाकते भाजीत, आणायचं काम नाही पडत ना किराणा. हाय सासरा आणाले जा वक्ती किराणाच्या थैल्या आण लागतील घरात, ता वक्ती समजी तेलाचा भाव काय आहे ते आणि कसे कोणाला 40-40 45 हजार द्यायला लागतात ते. 40,000 कमवून दाखवा जा आयुष्यात, मग म्हणीन बापाच्या माथं तर सारच करतात, लोकांच्या माथं तुळजापुरा जाऊ, स्वतः दाखवा जा काही करून.
दे ना व, दे ना चहा, मी चाललो जातो ना. ते बडबड करते, मा डोकं तसंच मॅट होते.
हो जाय जाय, लप कुकडे जाऊन. मोठा गेला बडबड करते म्हणते.